सर्व मायबापांच्या चरणी. तसेच दरवर्षी असा आपला कार्यक्रम हा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या आनंदाने थाटामाटामध्ये होत असतो. गेले 3 वर्ष झाले मला काही ना काही असं ना तर भोजाजी महाराजांची सेवा करायला मिळते. आणि खरंच मी मोठं माझं भाग्य समजते की त्यांच्या दारामध्ये माझी सेवा होते आणि त्यांची थोडी का असना त्यांची सेवा करते आणि त्यांची सेवा म्हणून त्यांच्या पायाचं थोडंसं दास झाल्यासारखं वाटतं. कारण हे सुख आहे, हे सुख जे आहे ते संतांच्या दारामध्ये भेटतं, हे सुख देवाच्या भक्तीमध्ये मिळतं. ते सुख जे आहे ते सहजासहजी मिळत नाही. अहो, भोजाजी महाराजांविषयी सांगायचं झालं तर तेही सुद्धा विठ्ठल भक्ताचे आपले वारकरी होते, विठ्ठल भक्त होते. आणि विठ्ठल भक्त असल्या कारणाने दरवर्षी आषाढीला सुंदर अशी दिंडी काही गावामधून वारकरी जायचे. आणि वारकरी जात असताना जी प्रथा त्यावेळेस भोजाजी महाराजांनी बाबांनी आपल्या या आजनसरा क्षेत्रामधून लावून दिली होती तीच प्रथा आताही सुद्धा चालू आहे. आताही दरवर्षी आषाढी वारीला आपल्या गावामधून अनेक लोक जात असतात मोठ्या आनंदाने, उत्साहाने. तसंच त्यावेळेस काही भक्त मंडळी गेले होते आणि गेल्याच्या नंतर त्यावेळेस भोजाजी महाराजांना तेवढं कोणी बोलायचं नव्हतं, संत म्हणून ते ओळखू यायचे नाही. आणि येत नसताना गावकरी सहज पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्याच्या नंतर चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आता त्यांनी ठरवलं की आपण या जहाजामध्ये नावेमध्ये बसायचं आणि नावेमध्ये बसल्याच्या नंतर आपण गोपालपुऱ्याला जायचं. गोपालपुराला जायचं ठरवलं. सर्व एका नावेमध्ये बसले सर्व मंडळी आणि बसल्याच्या नंतर मधोमध जहाज गेली, तो नाव गेली आणि नाव गेल्याच्या नंतर मधोमधी गेल्याच्या नंतर खूप मोठी अशी हवा, विजा, पाणी, खूप मोठं असं वारं सुटलं आणि सुटल्याच्या नंतर ती नाव जी आहे ते नाव त्या पाण्यामध्ये डोलू लागली.
आता सर्वांना आपला प्राण वाचवायचा होता. कशा प्रकारे वाचवावं, या नावेतून कशा प्रकारे जाव. आपली नाव जी आहे ती नाव तर आता पाण्यामध्ये मधोमध आहे. दोन्ही तुटंब असे भरून ती चंद्रभागा माता वाहू लागल्या. आता काय करावं? जशी जशी नाव पुढं चालली तसा तसा त्या पाण्याने ते नाव जास्त जास्त डोलू लागली, डगमगू लागली. आणि डगमग करत असताना आता कोणाचा धावा करावा त्या भक्तांना कळत नव्हतं. भक्तांनी विठ्ठलाला आवाज दिला, देवा धाव रे, आमच्या हाकेला धावू नये. तरीही काही कळत नव्हतं. परत त्यांनी ठरवलं की आता आपण एकाचाच धावा करायचा. कोणाचा? तर भोजाजी महाराजांचा धावा करायचा. सर्व भक्त मंडळी भोजाजी महाराजांचा धावा करू लागले की बाबा आम्हाला या नावेतून, या पाण्यातून आम्हाला वाचवा, कारण आम्ही आता काही क्षणामध्ये आमचा जीव हा या पाण्यामध्ये आम्ही सोडणार आहे. या पाण्यातून आम्हाला वाचवा, कसंही सोडा पण या पाण्यातून आम्हाला काढा. अहो जसा बाबाला आवाज या आजनसरा गावामध्ये पोचला, बाबा तसेच पळत आपल्या भक्तांजवळ गेले. आणि भक्तांजवळ गेल्याच्या नंतर त्या भक्तांना सहज आपला त्या नावेला हात लावला. अहो जशी नाव हाताला लावली तसेच ती नाव, ते पाणी सर्व शांत वातावरण झालं. आणि परत ते वारकरी पंढरपूरवरून तीर्थयात्रा करून आपल्या आजनसरा गावामध्ये आले. आणि गावामध्ये आल्याच्या नंतर बाबाचं दर्शन घेतलं आणि सांगितलं की खरंच बाबाचा महिमा जो आहे तो कसा आहे, अगाध आहे. कारण या आम्हाला संकटामधून बाबांनीच वाचवलं आहे. त्यावेळेस बाबा गावामध्ये होते आणि आल्याच्या नंतर सर्वांनी बाबांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मनोभावाने त्यांची पूजा करू लागले. अहो कुणालाही कशाचाही त्रास असला तर फक्त बाबांचं नाव घ्यायचं आणि नाव घ्यायचं नुसतं नाही तर 5 बुधवार करायचे असे सांगतात. 5 बुधवार करायचे मनोभावाने, 5 बुधवार त्यांचे केल्याच्या नंतर मनोभावे पूजा करायची. जे आपल्या मनामध्ये इच्छा आहे, कोणतं संकट आहे, कोणतं दुखणं आहे, ते निश्चितच बरं झाल्याशिवाय राहणार नाही. अहो आपल्या विदर्भाची ज्यांना पंढरी मानलं आहे असं क्षेत्र म्हणून आपलं आजनसरा गाव आहे.
अहो, छोटस गाव पण त्याची कीर्ती महान आहे. कोणामुळे? तर संत भोजाजी महाराजांमुळे. विठ्ठल. म्हणून बाबांचा महिमा जो आहे तो अगाध आहे. कोण्याही रूपामध्ये आपल्याला दर्शन देतील बाबा, सांगता येत नाही. किती काही संकट आलं त्या संकट आपलं निवारण करेल, सांगता येत नाही. अहो, दिवसानुदिवस कित्येक कार्यक्रम होतात. कशाचे होतात? पुरणपोळीचं. बाबांचा नैवेद्य जो आहे तो पुरणपोळीचा आहे. अहो, रविवार आणि बुधवार म्हटलं की सांगता येत नाही, एवढी भयानक गर्दी असते, काही पाहायचं काम राहत नाही. कोणामुळे? तर बाबांमुळे गाव प्रसिद्ध आहे. कारण खरंच त्यांच्या सेवेचं फळ सुद्धा खूप मोठं आहे. म्हणून बाबांच्या सेवेत राहा, बाबांचं दर्शन घेत राहा. साधं तुम्ही नाव जरी घेतलं तरी मनाला शांतता प्राप्त होते. एवढं त्यांच्या नावात सुद्धा काय आहे तर गोडवा आहे. विठ्ठल.